Ahmednagar येथील भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट मुख्य शाखा पाईपलाईन रोड येथे पतसंस्थेमध्ये गेल्या दोन वर्षापासून ठेवीदार हे वेळोवेळी रक्कम भरणा करत आहे. या संस्थेमध्ये ठेवीदारांनी अंदाजे रक्कम चोपन्न करोड रुपये संस्थेमध्ये जमा केलेले आहे. संस्थेचे चेअरमन भारत बबन बुंट व इतर दहा संचालक तसेच संस्थेतील सर्व कर्मचारी यांनी संगमताने गेल्या सहा महिन्यांपासून ठेवीदारांना पैसे परत केले नाहीत. तसेच उडवाउडवीचे उत्तर देत असून ठेवीदारांना पैसे परत देत नाहीत. या कारणास्तव सर्व ठेवीदारांनी निर्णय घेतला की संस्थेचे संचालक मंडळ व कर्मचारी यांच्या विरोधात आर्थिक फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यासाठी तोफखाना पोलीस स्टेशन येथे गेले असता तेथे वीस ते पंचवीस दिवस लागतील गुन्हा दाखल होण्यासाठी व उडवाउडवीचे उत्तरे देत असून जन आधार सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश पोटे यांच्या मदतीने सर्व ठेवीदार पोलीस अधीक्षक कार्यालयावर गेले असून संबंधित भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट पतसंस्थेच्या गैरकारभाराचा प्रश्न पोलीस अधीक्षक यांच्याकडे मांडण्यात येणार असल्याची भावना ठेवीदारांनी व्यक्त केली. पोलीस अधीक्षकाची भेट घेऊन आजच्या आज संस्थेचे चेअरमन व संचालक तसेच संस्थेतील सर्व कर्मचारी यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली असून यावेळी जन आधार सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश पोटे समवेत सर्व ठेवीदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी नगर शहरामध्ये भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट म्हणून एक बँक आहे. तर या बँकेचे संचालक जे आहेत ते मेन म्हणजे भारत पुंड आणि त्यांचे इतर सहकारी आहेत. तर साधारण एक शे दीडशे लोक आहेत त्या जे मागच्या आठ दिवसांपासून नगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक असतील, तोफखाना पोलीस स्टेशन असेल, या ठिकाणी वारंवार या भारत पुंड जो भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेटचा संचालक आहे, मालक आहे, चेअरमन आहे, त्याच्या विरुद्ध तक्रार देण्यासाठी, केवळ तक्रार ना, पोलिसांकडे हे आता यांचे पैसे मागत नाहीयेत, परंतु न्यायाची अपेक्षा हे नगर जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांकडून करत आहेत. त्यासाठी हे सातत्याने चक्रा मारत आहेत. आज सुद्धा हे सर्वजण सकाळ धरून नगरचं शहरातलं जे तोफखाना पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनला नगर जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांच्या सांगण्यावरून ते काल धरून चक्रा मारत आज दिवसभर बसलेले आहेत. केवळ हा जो भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेटचा संचालक आहे, चेअरमन भारत पुंड, याच्यावर गुन्हा दाखल व्हावा, परंतु सकाळ धरून यांना ताटकळत त्या ठिकाणी उभा केलं. या सर्वांनी आज मला एक कॉल केला आणि मला सांगितलं की अशी अशी अडचण आहे. तर मी सुद्धा स्वतः तोफखाना पोलीस स्टेशनला गेलो, त्या ठिकाणच्या पी एस आयशी बोललो. त्यांनी देखील यांना तो महिना सांगितला होता, मला साधारण एक आठ दिवस लागतील असं सांगितलं, परंतु असं चालणार नाही, कारण की शेवटी पोलीस जे आहेत, पोलीस डिपार्टमेंट आहे, हे गोरगरिबांना हे न्याय देण्यासाठी इथं बसलेलं आहे. त्यामुळं गुन्हा आत्ताच्या आत्ता तात्काळ या भारत पुंडवर जो भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेटचा चेअरमन आहे याच्यावर दाखल व्हायला हवा.
तसं जर झालं नाही तर हे सर्वच्या सर्वजण दीडशे लोक यांच्या कुटुंबासह आम्ही आत्ता पोलीस अधीक्षक कार्यालय अहिल्यानगर अहमदनगर यांच्या दालनात बसणार आहोत. हा भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेटचा जो चेअरमन आहे भारत पुंड, यांनी अनेक जणांना म्हणजे हे जे ठेवीदार आहे ठेवीदार आहेत ना, यांच्या जर दोन लाखाचे ठेवी असतील ना तर तुम्ही अजून एक लाख टाका, मी तुम्हाला पाच लाखाचे चेक देतो, अशी पद्धत केलेली आहे. हे बघा तुम्ही, अनेक जणांजवळ चेक येतं, हे दोन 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 लाखाचे चेक म्हणजे अक्षरशः पंतरवाळ्यावानी चेक त्यांनी वाटलेत. अनेक चेक बाउन्स झालेत. तसंच जवळजवळ सगळ्या प्रत्येकाजवळ चेक आहेत, प्रत्येकाजवळ बँकेच्या या ठिकाणी आपण पाहू शकता की ह्या पावत्या सुद्धा आहेत, सगळ्या रीतसर त्यांनी पावत्या दिल्यात. आता एवढे सर्व पुरावे असल्यानंतर तर मला असं वाटतं की पोलीस अधीक्षक साहेबांनी आता तर कार्यतत्परता दाखवून त्या भारत पुंडवरती गुन्हा दाखल करायला हवा.
मी शिरीष कुलकर्णी, नगर सावेडी येथील रहिवासी आहे. भाग्यलक्ष्मी भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट या ठिकाणी आम्ही अ, एक ठेवीदार म्हणून सगळ्यांनी पैसे गुंतवले होते. भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेटचे चेअरमन जे आहे भरत पुंड, हे आज या ठिकाणी नाही आहेत, ते तिथून पळून गेलेले आहेत. त्यांचे संचालक मंडळ जे आहे, ती जी बॉडी आहे, ती दहाचे दहा संचालक तिथे उपस्थित नाही आहेत. दहा संचालक मिळून त्यांनी सगळी रक्कम तिथे घेतलेली आहे आमची. आणि आज इथे शंभर ते सव्वाशे लोक ठेवीदार आम्ही इथे जमा झालेलो आहे, एवढ्यासाठीच की आमच्या ठेवी इथून मिळाल्या पाहिजे आणि आमचे पैसे आम्हाला परत मिळाले पाहिजे. आम्ही पोटाला चिमटा देऊन या ठिकाणी जी अं, आयुष्याची पुंजी इथं जमा केली ती आज आम्हाला इथं मिळत नाहीये. आमची व्याजाची पण आता अपेक्षा नाहीये, आम्हाला जरी मुद्दल मिळाली तरी चालेल. या भरत पुंडचे मामा जे आहेत नागे बाबा पतसंस्था यांचे संचालक आहेत आणि त्यांचे संचालक असून तेही त्यांना सहकार्य करीत नाहीये. या भरत पुंडना आत्ताच्या आत्ता यांनी उपस्थित इथं करावं आणि आमची तक्रार नोंदवून घ्यावी अशी मी विनंती इथे करतोय.
अ, माझं नाव सतीश शिवाजी साठे. तर भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट जे के ज्याचे संचालक भारत बबन पुंड हे आहेत, तर यांनी या लोकांची फसवणूक करून जवळजवळ सत्तावन्न करोड रुपयाचे अफरातफर त्यांच्या बँकेमध्ये केलेली आहे. कुठल्याही प्रकारचं कर्ज वाटप त्यांनी केलेलं नाहीये. हे सर्वची सर्व रक्कम सर्व संचालकांनी आपापसात वाटून घेतलेली आहे. आज ज्यावेळेस सर्व ग्राहक तिथं पैसे काढण्यासाठी जाते, त्यांच्या पावतीची मुदत पूर्ण झाल्याच्या नंतर तर त्यांना ते सांगतात की एक महिन्यानी या, दोन महिन्यांनी या, पंधरा दिवसांनी या, वीस दिवसांनी या. आणि असं असून देखील गेल्या आठ दिवसांपासून अठराच्या अठरा शाखेचे सर्व कार्यालय बंद आहेत, कुलूप लावलेले आहेत, सर्व संचालक पळून गेलेले आहेत, सगळ्यांचे मोबाईल बंद आहेत, कोणाचा कॉल लागत नाही, काहीच नाही. यासाठी आम्ही आज तोफखाना पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करण्यासाठी गेलो, परंतु त्यांनी आमचा गुन्हा नोंदवून घेतलेला नाही. त्यांनी आम्हाला सांगितलंय की तुमचा गुन्हा नोंदवण्यासाठी दीड महिन्यांचा कालावधी लागेल आणि म्हणून आम्ही साहेबांना आमच्या मदतीसाठी बोलवलेलं आहे.